तर नमस्कार, आज आपण या ठिकाणी कन्नड शिकणार आहोत. कन्नडसाठी आपल्याला माहिती द्यायला रम्या आहे आणि आता मी पाठ केलोय 1 2 3 4 5, तोपर्यंत सर्जाला देणार आहे. आणि सर्जाला हे चॅलेंज आहे, सर्जा जोपर्यंत 1 2 3 4 5 कन्नडमध्ये म्हणत नाही, आली लाईट, कन्नडमध्ये म्हणत नाही तोपर्यंत आपण सर्जेरावला सुट्टी देणार नाही. सर्जेराव, एक म्हणजे काय? ಒಂದ್.
ಒಂದ್.
दोन म्हणजे काय? याड.
याड.
तीन म्हणजे काय?
नाक.
ಮೂರ್.
ಮೂರ್.
हा, ಮೂರ್.
ಮೂರ್.
चार म्हणजे काय?
नाक.
पाच म्हणजे काय? ಐದ್.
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 तू कसं आयत खातोस की नाही, कसं ಐದ್. ए ಐದ್ रे.
ಐದ್ ಐದ್.
ಒಂದ್.
ಒಂದ್.
याड.
याड.
ಮೂರ್.
ಮೂರ್.
मोर येते की नाही आपला, तसला ಮೂರ್.
मोर. ಮೂರ್.
नाक.
ನಾಕ್.
ಐದ್.
ಐದ್.
ಒಂದ್.
ಒಂದ್.
याड.
ಯಾಡ ಮೋದ.
ಮೂರ್.
ಮೂರ್.
हा, नाक.
ನಾಕ್.
ಐದ್.
ಐದ್.
हसलास की पायतान मारणार.
हा.
ಒಂದ್ याड ಮೂರ್ नाक ಐದ್.
ಒಂದ್ ನಾಕ ಮೋದ ಮಾಡ ವಾಡ ದಾಲ. ಒಂದ್.
सिरियसली म्हण, लोक बघणार आहेत.
मग म्हणालेच की.
ते असं फालतूपणा काय हे मला नाही आवडत. शिकायलायस तू, शिकण्याची जिद्द पाहिजे म्हणून. ಒಂದ್ याड ಮೂರ್ नाक ಐದ್. एक म्हणजे काय?
ಒಂದ್.
हा, वंदना एखादी आठव आणि नाखोड.
हा. वंदना काकू.
यायची गाड आई खालीच्या.
आता आयटम म्हणलं तर वंदना कोण सांगितलं?
ठीक आहे. याड.
याड.
याड लागलं ग याड लागलं, त्यातलं याड. मोर, त्यातलं मूर.
मोर. मोर.
हा.
मोर म्हणजे मोर.
मूर मूर.
मूर. नाक.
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 आणि ऐद.
ಐದ್.
आई ग कसं म्हणतो की नाही त्याला ऐद असं म्हणायचं. एक म्हणजे काय?
ಒಂದ್.
कुणाला आठवायचं?
ಒಂದ್.
हा. दोन म्हणजे?
याड.
याड लागेल. हा. तीन म्हणजे?
मोर.
मूर. हा.
मोर.
चार म्हणजे?
नाक.
आणि पाच म्हणजे?
ऐ ग.
हा, ऐद.
ऐद.
हा. कळलं काय? कळलं काय? कसं लक्षात ठेवायचं आता? कसं लक्षात ठेवायचं? मराठीत सांग, काय काय लक्षात ठेवणार?
1 2 3 4 5 मला सांगितलंस की.
वंद म्हणजे एखादी वंदना आठवायचं. याड म्हणजे याड लागल ग याड लाग हे आठवायचं. मोर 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 आठवायचं. नाक आठवायचं. ऐ ग हे आठवायचं. हा, आता मराठीत सांग काय काय आठवणार कशासाठी?
ಒಂದ್.
हा, काय आठवणार?
ಒಂದ್. एक ಒಂದ್.
हा, ठीक आहे. पुढे दोन.
दोन.
येड.
याड.
याड.
तीन.
मोहित ए मोर.
मोर. मोर. चार.
नाक.
तेवढंच एक लक्षात ठेवलाय फक्त. काय झालं की नाक एवढं. हा, पाच.
ऐक.
I the.
ऐत.
हा, आई गच्या ठिकाणी द लावायचं. कळलं का तुला?
हा.
हा.
पहिल्यापासून.
ಒಂದ್ ಯಾಡ್ ಮೂರ್ ನಾಲ್ಕು ಐದ್.
ಒಂದ್ ಐದ್ ಮೂರ್ ನಾಲ್ಕು आणि ಐದ್.
ಐದ್ दोन वेळा झालं की.
म्हटलास.
नाही.
मग काय?
कॅमेरा खोटच बोलते नी. इथं मला गंडवतो खोटं बोलून दिवसभर कॅमेऱ्यात मी.
हा. ಐದ್ शेवटला म्हटलं ಐದ್.
नाही रे, पहिला एक नंतर.
दोन नंबरला काय म्हटलास?
ಐದು म्हटलास.
दोन नंबरला वेड.
बरं, सगळं जाऊ दे, मला सांग, सगळं जाऊ दे. चार नंबरला काय म्हणतोस तू?
नाक.
तीन नंबरला काय म्हणतोस तू?
मोद.
मोर.
मोर.
दोन नंबरला काय म्हणतोस तू?
वेड.
याड.
याड.
काय म्हणायचं?
याड.
याड. झोपली ना. सांग.
ಒಂದ್.
आता 5 4 3 2 1.
उलट.
ये बघू.
ಐದ್ ನಾಲ್ಕು ಮೂರು ಐದ್. ಒಂದ್.
परत ऐद ऐद परत आलं. चल, 1 2 3 4 5 म्हण.
ಒಂದ್. दोन नंबर लक्षात राहत नाही.
याड लागलं म्हटला की त्यानं.
हा, याड.
हा.
ಒಂದ್ ಎರಡು ಮೂವತ್ತು ಮೂರು ನಾಲ್ಕು आणि ಐದು.
ಮೂರ್. ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು असं ह्या स्पीड मध्ये म्हणायचं आता.
ಒಂದ್ ಐದು ಕಡ್ಡ ಮದ್ದ.
ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರು, ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು.
ಒಂದ್.
थांबाई नाही.
नाही येत नाही, फास्ट येत नाही ते.
थांबाई नाही ना, हसाई नाही.
फास्ट येत नाही ते.
म्हणायचं डोक्यात ठेव. ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು. मला कसं आलं?
तुला पाठ झाली ती.
ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು.
ಒಂದ್ ಮಾನ ನಾತ ಗೊಡ ಮಣ್ಣಾತಡ ಬೋಡ.
ಬೋರ್ಡ್ ಊಡ ಊಡ ಈಡ. रम्या, आता 6 7 8 9 10 म्हणजे काय सांग. मला येत नाही ते. 6 7 8 9 10.
पाचच्या पुढं.
मग 6 7 8 9 10 म्हणजे पाचच्या पुढे झाले की का पाचच्या अलीकडे घेतो नाही.
म्हणजे पहिल्यापासून म्हणू का पाचच्या पुढे म्हणू?
6 7 8 9 10.
6 7 8 9 10.
ಆರು.
हा.
ಆರು.
हा, 7.
ಏಳು.
8.
ಎಂಟು ಹಂಟ ಹಾ ಎಂಟು.
8 9.
ಒಂಬತ್ತು.
10.
10. ಯಾರು?
6 7.
ಆರು.
हा, 6 7.
ಆರು ಏಳು.
7.
ಏಳು.
7.
ಆರು ಏಳು.
ಆರು ಏಳು.
ಹಾ.
ಎಂಟು.
ಎಂಟು.
ಒಂಬತ್ತು.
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 हा, ओम भट स्वाहा.
हा, ಒಂಬತ್ತು.
ओम भट. हा.
ಒಂಬತ್ತು ಸಹ.
हा.
मागे बाई मागे बाई.
ಹತ್ತು. हा. ಆರು, ಏಳು, ಎಂಟು, ಒಂಬತ್ತು, 10. ಆರು, ಏಳು, ಒಂಬತ್ತು, ಯಾರು, ಆರು, ಆರು, ಏಳು. थांब की, शिकायला थांब. ಆರು, ಏಳು, ಎಂಟು.
ಎಂಟು, ಒಂಬತ್ತು.
ಒಂಬತ್ತು, 10. ಆರು, ಏಳು, ಎಂಟು, ಒಂಬತ್ತು, 10.
ಎಂಟು.
ಯಾರು, ಓಳ್, ಏಳು, ಏಳು, ಆರು, ಏಳು, ಎಂಟು, ಒಂಬತ್ತು,
आंबट दही लावतोस काय?
ಒಂಬತ್ತು.
दही लावतोय आंबट.
थांब जरा, सायलेंट. ಆರು, ಏಳು, ಎಂಟು, ಒಂಬತ್ತು, 10.
ಓಕೆ.
म्हण.
आर मूळ अंट मुड्डू काय मुड मुड्डे काय म्हटला हवा तिने देतात तिथं पण दोन्ही नेते आणि अंट दहा म्हणजे अंट.
आंट.
ಆಂಟ.
आंट.
हत्त रे रांडाच्या.
हे.
हत्त हत्त.
हत्त, दहा म्हणजे हत्त.
हत्तीचं नाव लक्षात ठेव, म्हणजे हत्त म्हणते.
काय म्हणायचं?
हत्ती हत्ती काय पोरी काय की हत्ती काय म्हणतात?
अरे, हत्त.
हतगा.
हातका.
हत्त.
हातका.
वंद.
ए नार.
अरे, पहिल्यापासून.
नार एकाच्या तर नार.
नार.
नार नाही रे, आर.
आर आर.
हा.
मूळ.
हम्म.
एंट.
हम्म.
फक्त काय म्हणलं बाबा ते नवला खलबा.
ಗಲು.
काय म्हणलं? ओम भुट हा.
हा, ओम भट्ट.
ओम बत्त आणि
हत्त हत्त.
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 हत्य नवा.
हा.
हत्त.
हत्य.
ह.
अरे हत्ती नव रे, हत्त.
त ला त.
हत्त त तर तर की म्हणलाय बाबड्या.
ಹತ್ತು म्हणजे
अरे, त ला त लिहिताना झालं रे, वाचताना त.
हत्त.
हत्य.
ಹತ್ತಿ.
ते नव, हत्त.
हत्त.
हम्म.
हा.
ह्यो माझा हत्त.
हे माझा हत्त.
हा, हत्त. हाचा हला का ना?
हत्त.
अरे, हला का ना?
हा.
अरे, हला का ना?
हत्य.
अरे, हला का ना?
हातच सांगाले की.
ಹತ್ತು कसं येईल? आलं का ना?
हा.
बारा काढायचे.
हं?
अ, आ, इ, ई, ए, हा, मन बघू. अरे, जे येते ते म्हण.
नाव येत नाही ते काय. हा, आर.
जे जे येतंय ते म्हण.
आर. आर आर.
मूळ.
मूळ.
मूळ गा मूळ गा मूळ.
मूळ म्हणलं की.
आर योळ.
मूळ म्हणला सुद्धा आता.
तू मगाच्या मूळ म्हणालाय.
मग सांग की मूळ म्हणून.
मूळ नाही रे, मूळ नाही.
ಏಳು.
आर योळ.
युळ.
योळ.
विळा विळा.
यो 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 हनी सिंग योळ.
ಆರು.
ಏಳು.
ಏಳು.
ಏಳು ಏಳು.
ಏಳು ಯೋ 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 ಹನ್ನಿ ಸಿಂಗ.
ಏಳು ಏಳು.
ಯೋ.
ಏಳು.
ಹನಿ ಸಿಂಗ್ कसं म्हणतोय?
ಹಳ್ಳಿ ಶಂಕ.
हलू शिंग नव, यो यो.
हा, यो यो ಹಳ್ಳಿ ಶಂಕ.
हा, त्यातलं यो एकदाच म्हण.
यो.
ळ.
ಳ.
हा, यो ळ.
ಏಳು.
ओळ नव्हे, योळ.
ಏಳು.
ಒಂದ.
ಆರು.
हा, आर.
ಆರು ಆರच झाला लक्षात.
आर.
आणि काय ते आठ काय ಎಂಟು ते राहिले ಆರು.
ಎಂಟು.
आर.
ಆರು.
आर.
ಆರು.
पुढे जा की.
म्हणाल की आर हळ हळ.
हळव रे.
हा.
आर.
ಏಳು.
योळ.
ಏಳು.
आर.
ಆರು.
ಏಳು.
ಏಳು.
ಎಂಟು.
ಎಂಟು.
ಒಂಬತ್ತು.
ಒಂಬತ್ತು.
ಹತ್ತು.
ಹತ್ತು.
ಹ್ಮ್.
ಆರು ಏಳು ಅಟ್ಟ.
ಓ ಅಟೋ ಪಟೋ ಪೇಷಟ್ಟು ಆರ.
ಆರು.
ಆರು ಏಳು ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು.
तू शिकला गेलं काय?
बघ तू काय.
म्हणून ते बोलत जाऊन.
ಆರು ಏಳು ಎಟ್ಟ.
हळहळ झाली रे, हळहळ हळहळ झाली म्हणलं, हळहळ आली तुझ्याबद्दल.
ಯೋಳು ಏಕ ಶಬ್ದ ಯೋ.
ಯೋळ.
ಯೋಳು.
आपण गल्लीत जातो त्याला काय म्हणतो मराठीत? बोळ.
ಬೋಳ.
तसं म्हणायचं योळ.
ಏಳು.
हा, लिहिलेल्या एका वहीवर पानावर लिहितो त्यातली एक असते लाईन.
ओळ.
हा, वळ नाही, ओळ.
ಓಳ.
ओळ.
ಓಳ.
हा, त्याला म्हणायचं योळ. आर.
ಆರು.
योळ.
ಏಳು.
एवळ नव रे, आर आ.
ಆರ್.
र.
ಆರು.
यो.
ಯೋ.
ळ.
ಯ.
ಎಂಟ.
ಎಂಟು.
म्हणजे अंट आठ.
ಎಂಟು.
आठ.
ಆಟ.
ಎಂಟ.
ಎಂಟು.
ಆಟ.
ಆಟ.
ಒಂಬತ್ತು.
ಒಂಬತ್ತು.
नऊ.
ನौ.
ಒಂಬತ್ತು.
ಒಂಬತ್ತು.
नऊ.
ನೌ.
ಹತ್ತು.
ಹತ್ತು.
ದहा.
ದಾ.
ಹತ್ತು ದहा.
ಹತ್ತಿದ.
हा, ಹತ್ತು ದहा नव्हे रे, ಹತ್ತು ದहा.
ಹತ್ತು ದಾ.
हा, ಆರು ಏಳು ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು.
ಆರು ಏಳು ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು.
किती हट्ट करशील सर्जा?
म्हणायला काय तो शब्द कळायचा.
शब्द तो काला आता यार जवळ आलाय, जवळ आलाय. हा.
ಆರು.
हा.
ಏಳು.
हळ हळ हळहळ झाली रे, सगळ्या सगळ्या हळहळ झाल्या. हा.
सातच ना.
हा, आर.
हाळ हाळ हा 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 हा.
R R R.
R.
R R R R R R R R.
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 ಏಳು.
R ಏಳು.
ಏಳು.
ಆರ್ ಏಳು.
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 ಆರ್ ಏಳು.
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 ಆರು.
ಏಳು.
ಏಳು ಎಟ್ಟು ಒಂಬತ್ತು.
ಎಷ್ಟು?
ಎಷ್ಟು?
ಹತ್ತು ಇಲೆವೆಂತ್ ಇಲೆವೆಂತ್.
ಎಲೆವಂತ म्हणजे?
11.
ಎಲೆವಂತ 11.
हा, ಟ್ವೆಲ್ಂತ್.
ಟ್ವೆಲ್ವಂತ हे इंग्लिश मध्ये सांगायला तू हे.
आलं कन्नडमध्ये तसं म्हणतात इलेव्हन्थ.
13.
11 13 लगेच 13वर कुठे झालं? कसं जाते इलेव्हन्थ.
इलेव्हन.
याडंत.
याडंत म्हणजे?
12. याड हत्त.
साडे हत्त.
याड म्हणजे 2.
हा.
हत्त म्हणजे 10, 12. ಮೂರ್ ಹತ್ತು.
ಮೂರ್ ಹತ್ತು.
ನಾಲ್ಕು ಹತ್ತು.
ನಾಲ್ಕು ಹತ್ತು. ನಾಲ್ಕು ಹತ್ತು म्हणजे?
4 14.
14. फाय ಹತ್ತು.
फाय ಹತ್ತು.
माझं नाक फायला पाय पडलेलं.
ಐದು ಹತ್ತು.
ಐದು ಹತ್ತು.
5 10 15. ಐದು ಹತ್ತು 5 10 15 म्हण मग.
ಐದು ಹತ್ತು 5 15.
ಐದು ಹತ್ತು 5 10 15.
ಐದು ಹತ್ತು 10 5 5 15.
10 5 5 5 15 नाही, ಐದು ಹತ್ತು 5 10 15.
ते मला येत नाही कन्नड काय.
ठीक आहे. आर हत्त.
आर ಹತ್ತು.
आर म्हणजे काय?
16.
खलास. हत हत्त.
हळ.
हा, किती झालं?
17.
हल हत्त हत्त 10 10.
20 झालं. ಹತ್ತು ಹತ್ತು.
हा, ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು.
ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು 9.
19. ಎಂಟು ಹತ್ತು.
8 18.
18. आर हत्त. आता आठव 1 ते 10.
हे अवघड आहे बाई.
ए सोपं पाठ झाले मगाशी. ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು ಏಳು ಎಂಟು.
ಒಂಬತ್ತು.
ए थांब, चुकलंय काहीतरी एक मध्ये. ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು
ಒಂದು ನಾಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು ಏಳು ಎಂಟು.
ಐದು ಆರು ಏಳು ಎಂಟು.
ಎಂಟು.
ಒಂಬತ್ತು.
ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು.
ಹತ್ತು. ಎಂಟು रे ಹತ್ತು.
ಹತ್ತು.
झाले की 10? हा.
वन.
वन नाही रे,
ಒಂದ म्हणायचं.
ಒಂದು.
हा.
ಎಡ.
हा.
ಒನ ಎಡ ಮೂರ.
हा.
ನಾಲ್ಕು ಹತ್ತು.
ಐದ್ ग.
ಐದು.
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 हा. R for.
ಆರು ಏಳೆಂಟು ಏಳು.
हा.
ಏಳು ಎಂಟು.
ಏಳು ಎಂಟು रे, ಏಳು.
ಏಳು.
हा, त्याच्या पुढं.
ಎಂಟು.
हा.
ಹತ್ತದ್ದು.
ओम फट.
ಒಂಬತ್ತು.
हा, स्वाहा.
स्वाहा.
हल हत्त.
ಹತ್ತು.
हा, आता सांग ಒಂದ್ ಹತ್ತು.
हे कस्टमर आले बघ.
ಯಾವುದು?
जा. ಒಂದ್ ಹತ್ತು. हा.
येत नाही ते मला.
ಒಂದ್ ಹತ್ತು.
येत नाही, कन्नड येत नाही मला. काय म्हणतो ऐक काय म्हणतो? ऐक ग, बसावा.
ಒಂದ್ ಹತ್ತು.
कन्नड येईना मर्दा मला इथं. कसं बोलतो रे काय तू?
कसं बोलतो रे?